सांगली मिरज आणि कुपवाड शहर महानगरपालिकेचे नूतन आयुक्त सत्यम गांधी यांनी दोन दिवसापूर्वी महापालिका क्षेत्रातील सर्व सफाई कर्मचारी, मुकादम, सॅनिटरी इन्स्पेक्टर यांची बैठक बोलावली होती. त्या बैठकीमध्ये सर्वांच्या समस्या थोड्या प्रमाणात जाणून घेतल्या आणि शेवटी त्यांनी एक शब्द वापरला की सांगली मिरज कुपवाड मला चार ते सहा महिन्यात सिंगापूरसारखं व्हायला पाहिजे. माननीय गांधी साहेबांना मी विनंती करतो की आपणाला खरोखरच जर सांगली मिरज कुपवाड महानगरपालिकेचं सिंगापूर करायचं असेल तर पहिला तुमचे जे पी ए आहेत ते पी ए बदला, कारण त्या पी एनी पाठीमागं काय कारभार केला आहे, दिनेश जाधव असेल किंवा प्रमोद राजपूत असेल, ह्या दोन पी एनी पाठीमागच्या ज्या ज्या आयुक्तांची दिशाभूल केली, काय काय कारभार केला ह्याची पहिला चौकशी करा. विनाकारण तुम्ही नवीन आहात, तरुण आहात, तुम्ही I I एसच्या टॉप रँकिंगमधले आहात, तुम्ही इथून जाताना तुमची बदनामी करून घेऊन जाऊ नका, ही माझी विनंती आहे. दुसरा प्रश्न असा आहे की आपल्या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातल्या बदली कामगार, मानधनवरचे कामगार आणि कायम कामगार या सर्वांचे पगार शुभम गुप्ता ह्या आयुक्तांनी वेगवेगळ्या चार प्रभागामध्ये विभागले होते, पण पूर्वी असं होत नव्हतं. या विभागल्यामुळं पगार कर्मचाऱ्यांचे वेळेत होत नाहीत. आंबेडकर जयंती दिवशीसुद्धा लोकांना पगार त्या दिवशी मिळाला, मग काय उपयोग त्या पैशाचा? त्यामुळं आधी जसं चालायचं की आस्थापना विभागाच्या मार्फत एकत्रितपणे या सांगली मिरज कुपवाड महानगरपालिका क्षेत्रातल्या सगळ्या कर्मचाऱ्यांचं वेतन अदा केलं जायचं, तीच पद्धत पुन्हा राबवली जावी अशी मी नवीन आयुक्तांना विनंती करतो. तसेच या गेल्या शुभम गुप्तांच्या कार्यकाळामध्ये अभिजित मेंगडे नावाचे जे मुख्य लेखाधिकारी महापालिकेमध्ये आहेत, दहा ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजी त्यांची बदली कोल्हापूरला झालेली असताना तीन आयुक्तांच्या बदल्या झाल्या, पण अभिजित मेंगडेंना एकाही आयुक्तानं इथून रिलीव्ह केलेलं नाही. ह्याचं कारण काय आहे ह्याचं शोधणं गरजेचं आहे. या अभिजित मेंगडे यांनी एकशे तीस कोटींच्या ज्या महापालिकेच्या वेगवेगळ्या योजनेंच्या ठेवी नॅशनलाइज बँकेमध्ये होत्या, त्या सर्व ठेवी, त्यातल्या काही ठेवी मुदतपूर्व मोडून त्या खाजगी बँकेमध्ये ठेवलेल्या आहेत आणि महापालिकेचं कोट्या कोटी रुपयाचं नुकसान केलेलं आहे. ह्याचीसुद्धा चौकशी वरच्यावर झाली, पण माननीय सत्यम गांधी साहेब आपल्या नावाप्रमाणे ह्या प्रकरणामध्ये आपण लक्ष घालून या अभिजित मेंगडेने केलेल्या चुकीच्या कारभाराची पूर्ण चौकशी करून तात्काळ या अभिजित मेंगडेवर कडक कारवाई करून त्यांना इथून कार्यमुक्त करा, ही प्रामुख्याने मागणी आहे. त्यानंतर दुसरा महत्त्वाचा मुद्दा, महापालिकेच्या मानधन, बदली, कायम या सगळ्या सफाई कर्मचाऱ्यांच्याकडं आपण अपेक्षा ठेवता यांनी चांगलं काम करावं, पण या कर्मचाऱ्यांची आज शारीरिक परिस्थिती काय आहे, मानसिक परिस्थिती काय आहे, यांचं वेतन वेळेवर होतं का, यांना साहित्य वेळेवर दिलं जातं का, यांचे औषधोपचार मोफत केले जातात का, या कर्मचाऱ्यांचा विमा महापालिकेने उतरवला आहे का, या सगळ्या गोष्टींची सुद्धा चौकशी माननीय सत्यम गांधी साहेब आयुक्त म्हणून आपण करणं गरजेचं आहे. आपण कुटुंब प्रमुख आहात, त्यामुळं ही सर्वात महत्त्वाची गोष्ट आहे. राहिला चौथा मुद्दा सांगायचा आहे की महापालिका क्षेत्रामध्ये उत्पन्नाचा स्रोत वाढवणं. महापालिका क्षेत्रामध्ये एकोणीसशे अठ्ठ्याण्णवला महापालिका झाली, आज अखेर महापालिका क्षेत्रातले जे देशी दारू दुकानं आहेत, परमिट रूम आहेत, बिअर बार आहेत, वाईन शॉप आहेत, तसेच सोने चांदी विक्री करणारी छोट्यापासून मोठी जी काही दुकानं आहेत सोनारांची, या सगळ्यांना महापालिकेने व्यवसाय परवाना दिलेला आहे का, ह्याची खातरजमा आपण करा. यांची जर व्यवसाय परवाना यांच्याकडे नसेल तर या सगळ्यांना व्यवसाय परवाना घेणं बंधनकारक करा, म्हणजे महापालिकेच्या उत्पन्नाचा स्रोत आपोआप वाढेल. अशा पद्धतीची मी आज मान्य आयुक्तांना विनंती करतो. आणि सर्वात महत्त्वाचं पुन्हा एकदा रिपीट करतो की या महापालिकेला लागलेली कीड म्हणजे मुख्य लेखाधिकारी अभिजित मेंगडे नावाचा आहे. यानं महापालिका पोखरलेली आहे. महापालिका आतनं वरनं फुगवट दिसत असेल पण आतनं पोखरलेली आहे. तात्काळ ह्या प्रकरणाची मेंगडेच्या ठेवी ज्या वर्ग केलेल्या प्रकरणाची चौकशी करून कारवाई करावी. आणि जे काही दोन महापालिकेत नागासारखा वेटोळा घालून बसलेले दोन पी ए आहेत वर्षानुवर्ष, दिनेश जाधव आणि प्रमोद राजपूत, ह्या दोघांची बदली या नवीन आयुक्तांनी करावी, अन्यथा तुमचीही बदनामी अटळ आहे, एवढं मी सांगतो आणि थांबतो.